सर्वांना श्री Swami Samartha. आजचा हा ईश्वरी संदेश जे पण कोणी शेवटपर्यंत ऐकतील ते नक्कीच यशवंत होतील. देवांची कृपा त्यांच्यावर नेहमी राहील. आणि आजचा संदेश जे पण कोणी ऐकणार नाहीत त्यांना देवांचे अनमोल मार्गदर्शन गमवावे लागेल. म्हणून सर्वांनी शेवटपर्यंत पाहावे. तुम्ही सुद्धा तयार असाल तर आत्ताच श्री Swami Samartha कमेंट करा. देव म्हणतात, तू आमचा भक्त आहेस आणि तू आमची भक्ती सेवा मनापासून करत आहेस. तुझ्या भक्तीशी तू नेहमी एकनिष्ठ आहेस, म्हणूनच आम्ही सुद्धा तुझ्याशी जोडले गेलेलो आहोत. बाळा, आमच्याकडे तुझ्या भविष्यासाठी सुंदर योजना आहे. या योजनेचे चांगले परिणाम तुला लवकरच अनुभवण्यास मिळतील. बाळा, तुझा आमच्यावर खूप विश्वास आहे. त्या विश्वासाला कधीही कमी होऊ देऊ नकोस. ज्या विश्वासाने तू आमच्यासमोर प्रार्थना करतो तोच विश्वास प्रत्येक परिस्थितीमध्ये तसाच जागा ठेव. जीवनात तुला एक यशस्वी व्यक्ती म्हणून राहायचे असेल तर तुला तुझ्या चांगल्या गुणाबरोबरच तुझ्यातील वाईट गुणांची सुद्धा पारख करून घ्यावी लागेल. त्यांना वेळीच सुधारणा करायला हव्यात. आमच्या योजनेची पूर्तता तुला तेव्हाच अनुभवण्यास मिळेल जेव्हा तू स्वतःला एक उत्तम माणूस म्हणून बनवण्यात यशस्वी होशील. तेव्हा तुला सर्व काही न मागताच प्राप्त होईल. आमचा आशीर्वाद तुला तेव्हा प्राप्त होईल. तुम्हाला सुद्धा देवांचे आशीर्वाद प्राप्त करायचे असतील तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व Swami परिवारात सहभागी व्हा. देव म्हणतात, जीवनात तुला आत्तापर्यंत जे काही मिळाले आहे त्याबद्दल नेहमीच कृतज्ञ राहा आणि सतत प्रत्येक गोष्टीसाठी तक्रार करणे थांबव. हे सतत तक्रार करत राहणे बरोबर नाही आणि सतत तक्रार करत राहून कोणत्याही समस्येचे समाधान मिळत नाही. जीवनात अडचणी समस्या कितीही असल्या तरीही त्या प्रत्येक गोष्टीची एक सीमा असते. प्रारब्धाच्या पुढे कोणालाही जाता येत नाही.
त्यामुळे नेहमी हे लक्षात ठेव की वादळात विचलित न होता, भयभीत न होता त्यावेळेस धाडसीपणाने दिवा लावण्याचे स्वप्न ठेव. तेव्हा ही नियतीसुद्धा तुझी मदत केल्याशिवाय राहणार नाही. आणि भलेही तुझे दुःख खूप मोठे असो किंवा खूप लहान असो, पण ते प्रत्येकालाच सांगत बसू नकोस, कारण येथे प्रत्येकजण तुझा हितचिंतक असेलच असे काहीही नाही. पण थोडे सावधगिरीने वागण्यास शिक. तू तुझे कर्म नेहमी स्वच्छ ठेव, कारण कर्म हे धर्मापेक्षाही जास्त महत्त्वाचे आहेत. कारण धर्म केल्यावर तुला देवाकडून विविध गोष्टी ह्या मागाव्याच लागतील, पण जेव्हा तू तुझे कर्म उत्तमपणे करत राहशील तेव्हा देवसुद्धा तुला काहीच न मागताही खूप काही देऊन जातील. आणि बाळा, वेळ कधीच कोणासाठीही थांबत नाही आणि आज जरी वाईट दिवस असला तरीही येणारे तुझे दिवस हे चांगलेच असतील. जीवनात खूप मोठे व्हायचे आहे, म्हणून स्वतःच्या स्वार्थासाठी कधीच दुसऱ्यांचा वापर करू नकोस. एखाद्याला फसवून मोठे होण्याचे विचार तू मनात कधीच आणू नकोस आणि तुझाही वापर कोणालाही करून देऊ नकोस. कधीही काहीही कोणत्याही बाबतीत काही चुकत असेल, चुकीच्या गोष्टी होत असतील तर स्वतःच्या चुकींचा दोष दुसऱ्यांना द्यायचा नाही आणि दुसऱ्यांच्या चुकीमुळे कधीही कोणत्याही बाबतीत स्वतःला दोषी ठरवायचे नाही, हे नेहमी लक्षात ठेव. स्वतःचा स्वाभिमान नेहमी जप. जी चूक तू केलेली नाहीस त्याची खंत मनात कधीच ठेवू नकोस. आम्ही आहोत नेहमी तुझ्या पाठीशी, हे तू कधीच विसरू नकोस.
तुम्हाला सुद्धा देवांचा पाठिंबा हवा असेल तर आत्ताच हो देवा कमेंट करा. देव म्हणतात, बाळा, जेथे तुला किंमत दिली जात नाही, तुझा आदर केला जात नाही व तुझा स्वाभिमान दुखावला जातो, तेथे चुकूनही कधीही थांबू नकोस. आणि जीवनातील प्रत्येक क्षण हा महत्त्वाचाच असतो, म्हणून तो जपण्याचा नेहमीच प्रयत्न कर. तुझ्या आत्ताच्या क्षणांना असे वाया घालवू नकोस. आणि भूतकाळ कितीही वेदना देणारा असला तरीही तेथे कधीच अडकून राहू नकोस. तर या आत्ताच्या वेळेबरोबर नेहमी पुढे जायला शिक. वेळच आहे जे तुला जगण्याचे नवे कारण शोधून देईल, तुला एक नवा खरा मार्ग दाखवेल. Shree Swami Samartha. आजचा Swami संदेश आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच संदेश नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Shree Swami Samartha.